नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जिल्ह्यात तेरा जूनपर्यंत प्रतिबंधक आदेश लागू. पुणे ग्रामीण जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी एकतीस मे रोजी मध्यरात्री बारा वाजून पाच मिनिटांपासून ते तेरा जून रोजी रात्री बारा वाजेपर्यंत महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम सदतीस एक व तीन अन्वये प्रतिबंधक आदेश लागू करण्यात आले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर ज्योती कदम यांनी दिली आहे. या आदेशानुसार सभ्यता आणि नीतिमत्ता यांना धोका पोहोचवणारी आवेशपूर्ण भाषण करणे, जनतेमध्ये अशांतता निर्माण होईल असा प्रचार किंवा साहित्य प्रसारित करणे, तसेच पाचपेक्षा जास्त व्यक्तींनी एकत्र येणे, सभा घेणे किंवा मिरवणूक काढणे यावर बंदी घालण्यात आली आहे. यासाठी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांची पूर्व परवानगी असणे आवश्यक आहे. याशिवाय शस्त्रे, स्फोटके, दगड, भाले, तलवारी, बंदुका किंवा शारीरिक इजा करण्यास उपयुक्त कोणतीही वस्तू बाळगणे, वाहून नेणे यावर बंदी घालण्यात आली आहे. फक्त शासकीय सेवेतील कर्मचारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने शस्त्र धारण करणाऱ्या व्यक्तींना या आदेशातून वगळण्यात आलं आहे. जर कोणी या आदेशाचे उल्लंघन केले तर संबंधित व्यक्तीवर महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम एकशे पस्तीस अंतर्गत कारवाई करण्यात येईल, असेही आदेशात स्पष्ट करण्यात आले आहे. AADESH news network, Pune. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.